पीक विम्यासाठी शिवसेना उबाठाचा तालुका कृषी कार्यालयाला घेराव. पीक विम्याची रक्कम त्वरित अदा करा, निवेदनाद्वारे मागणी. जळगाव जामोद तालुक्यातील सन 2024 ते 2025 मध्ये एकूण 26,561 शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला. यामधील 4074 शेतकऱ्यांना यापूर्वी 7,73,58,187 रुपये विमा वाटप करण्यात आला. सप्टेंबर 2025 मध्ये शासनानं तालुक्यातील फक्त 1088 शेतकऱ्यांना 2,55,52,351 इतकी रक्कम 2 सप्टेंबर रोजी अदा करण्यात आली. विमा मंजूर शेतकऱ्यांना एकूण संख्येतून 5165 शेतकरी वगळता अजून 21,399 शेतकरी पीक विमापासून वंचित आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मंजूर झालेल्या पीक विमा शेतकऱ्यांमध्ये जळगाव जामोद तालुक्याचा नंबर खालून दुसरा आहे. त्यातही अत्यल्प शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम वितरित करण्यात आली. पीक विमा कंपन्या कोट्यवधी रुपये शेतकऱ्यांकडून प्रीमियम वसूल करतात, मात्र त्यामधील 25% सुद्धा विमा रक्कम वाटप करत नाहीत. महाराष्ट्र शासन व विमा कंपन्या शेतकऱ्यांचे आर्थिक शोषण करत आहेत. तालुक्यातील शेतकऱ्यांना अद्याप 17,27,82,432 विमा रक्कम घेणे आहे. दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्वरित पीक विमा वितरित करण्यात यावा, अन्यथा दिनांक 1 ऑक्टोबर रोजी तालुका कृषी कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशारा तालुका प्रमुख संतोष दांडगे यांनी निवेदनाद्वारे दिलाय. यावेळी जिल्हा प्रमुख गजानन वाघ, सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, शिवसेना तालुका प्रमुख संतोष दांडगे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुस्ताक भाईजान, विधानसभा संघटक भीमराव पाटील, शहर प्रमुख रमेश ताडे, प्रसिद्धी प्रमुख सुधीर पारवे, युवासेना उपजिल्हा प्रमुख विशाल पाटील, संकेत रहाटे, सुभाष माने, संतोष डब्बे, गजानन मांडेकर, कैलास राजपूत, तुकाराम वाणेरे, सुभाष गिऱ्हे, बाबूराव बगाडे, तुकाराम कोकाटे, किशोर कपले, संकेत कपले, गजानन बाटले, अजित देशमुख, कैलास राऊत, गजानन राऊत, राजेश गावंडे, मधुकर झाटे, पवन भुसारी यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
25 पर्यंत तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संपूर्ण विमा रक्कम वितरित करण्यात यावी, अन्यथा 1 तारखेला तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. कारण की एकूण जी विमा रक्कम जे तालुक्यातील मंजूर विमा रक्कम आहे ती जवळपास टोटल विमा रक्कम आहे 27 कोटीच्या पलीकडे आहे. तर आपल्याला अजून शेतकऱ्यांना जे घेणार 17,27,82,432 रुपये कंपनीकडून शेतकऱ्यांना घेणे आहेत. आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना जर ही वितरित झाली असती याच्या अगोदर तर शेतकऱ्यांना सणासुदीच्या दिवसात स्वतःच्या शेतीच्या मशागतीकरिता या रकमेची मदत झाली असती. परंतु तालुका कृषी कार्यालय हे शेतकऱ्यावर या ठिकाणी अन्याय करते.
आणि विमा कंपनीची बाजू घेते. दोघांच्या संगनमतानं या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्यांचं आर्थिक शोषण केलं जाते असा आमचा स्पष्ट आरोप आहे. येत्या 30 तारखेपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या समस्या तद्वतच या ठिकाणी सध्याचे शेतकरी उपस्थित आहेत, त्यांचे जे काही समस्या असतील त्याची यांनी या ठिकाणी नोंद करून घ्यावी आणि त्या ज्या समस्या आहेत या 4 ते 5 दिवसात त्यांनी सोडवाव्या. न सोडवल्यास वैयक्तिक आम्हाला कोणाला संपर्क करा, आम्ही स्वतः मी इथे येईल आणि ते तुमच्या ज्या समस्या आहेत त्याचा निपटारा केल्याशिवाय इथून आम्ही जाणार नाही.